मंडळी राम राम. होळी झाली, धुरवड झाली, रंग खेळून झाला, नशा पाणी करून झालं, पण काहींची नशा उतरायचं नाव घेत नाही. असं म्हणतात की होळीला चेष्टा करतात, शिवीगाळ करतात किंवा गोफणाने दगडं मारतात, काय काय वेगवेगळे शिमगा म्हणतो आपण त्या नावाने, शिमगा केला जातो एकमेकाच्या नावाने, बॉम्बा मारल्या जातात वगैरे वगैरे. तो खेळ आपल्या पारंपरिक खेडोपाड्यांनी जपला जातो अजून पण बऱ्याच ठिकाणी ते खेळतात, पण जावयाची धिंड काढल्या जाते गाढवावरून वगैरे वगैरे. आपले पारंपरिक खेडोपाड्यांनी ज्या काही रीती पद्धती आहे त्याप्रमाणे होळीचा सण साजरा केला जातो. आणि असं म्हणतात की रंग खेळताना भांग पिला जातो किंवा वेगवेगळी नशा केली जाते आणि त्या नशेच्या याच्यामध्ये माणूस काही पण बरवडतो, काही पण हे करतो. तशी सध्या एक 2 दिवसापूर्वी एक बातमी, म्हणजे होळीच्या दिवशीच आपले काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष यांनी एक होळीच्या दिवशी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याने मोठा गजब निर्माण झाला. आता खरं म्हणजे होळीच्या दिवशी केलेला जो काही वक्तव्य आहे ते जास्त मनावर घ्यायला नव्हतं पाहिजे, परंतु आपल्याला माहिती आहे की मीडियामध्ये सध्या महाविकास आघाडी एखादा शब्द बोललो का त्याचा किती मोठा बाऊ केला जातो आणि तेच कसं ब्रह्मवाक्य आहे ते जनतेच्या मनामध्ये ठासून ठासून भरलं जातं, ती कल्पना आहे मित्रांनो. ह्याच संदर्भात आपण थोडीशी चर्चा करू. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, असं म्हणतात की नानांची थंडाई अजून कमी झालेली नाही किंवा होळीच्या दिवशी जी काही नशापाणी केली होती ती संध्याकाळपर्यंत त्यांची उतरली नाही आणि त्यामुळे त्यांची <clears throat> किंवा ते पण म्हटले होली आहे बुरा मत मानो वगैरे वगैरे, ते सगळी चर्चा झाली. आता खरं म्हणजे हे जे वक्तव्य होतं नानांचं ते खरं प्रसारमाध्यमांनी एवढं उचलून धरायला नव्हतं पाहिजे आणि त्यावर डायरेक्ट डिबेट, झिरो आवर्स, वेगवेगळे विश्लेषक, मोठमोठे बुद्धिमंत त्यावर चर्चा घडून यायला लागली आणि नानांनी ते वक्तव्य कसं योग्य प्रकारे केलं आणि योग्य रणनीती आखली तर नानांचं वक्तव्य खरं होऊ शकतं, असं जे काही त्यांच्या वक्तव्यांना धार देण्याचा प्रयत्न प्रसारमाध्यमांनी म्हणा किंवा वेगवेगळ्या पुरोगामी बुद्धिमंतांनी चालवले ना, त्याला तोड नाही मित्रांनो. म्हणूनच ते म्हणतं की नानांची थंडाई कमी झाली नाही, त्यांची झाली असली तर प्रसारमाध्यमांची झाली नाही. होळीच्या रंगात किंवा होळीच्या भांगात इतके वाहून गेलेले हे लोक की त्यांना परिस्थितीचं भान राहिलेलं नाही. सध्याची राजकीय परिस्थिती, सध्याची नानांची परिस्थिती किंवा जे काय ते म्हटले त्याबरोबर हुकूम सगळं होऊ शकतं का, ह्या सगळ्यांची विचार करण्याची बुद्धीच ह्या सगळ्या बुद्धिमंतांची कुंठित झाली काय कळत नाही मित्रांनो. म्हणजे भांगमुळं एवढा मनावर किंवा बुद्धीवर परिणाम होतो मला माहीत नाही मित्रांनो, मी तर काही कधी घेतलेलं नाही भांग, परंतु असं म्हणतात की भांग पिल्यानंतर माणूस तीच तीच कृती करत राहतात. त्यामुळं हे सगळे लोक नानांबरोबर होळी खेळायला गेले आणि त्याच्यात ते हे झाले, सांगता येत नाही मित्रांनो. ते वक्तव्य असं आहे की नानांनी आत्ताचे ते दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा साहेब यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली म्हणे. <laughs> बरोबर आहे की नाही? आता ह्या बातमीला हसावं क रडावं क सोडून द्यावं, परंतु आपले बातमीदार म्हणा किंवा TV चॅनलवाले म्हणा, त्यावर त्यांना एक मुद्दा मिळतो की याच्यावर डिबेट केली पाहिजे. आणि खरं म्हणजे नानांनी जे वक्तव्य केलं ना मित्रांनो, आणि ते वक्तव्य करण्याची परिस्थिती त्यांच्या पक्षामध्ये आहे का त्यांची, हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे ना. कधी काळी ते काँग्रेसचे सर्वेसर्वा होते महाराष्ट्राचे, म्हणजे आता त्या सर्वेसर्वा असून पण त्यांना विचार करण्याची किंवा निर्णय घेण्याची किती पॉवर होता, किती अधिकार होता, ही पण एक संशोधनाचा विषय. कारण काँग्रेसमध्ये सगळे पॉवर गांधी घराण्याचे चालतात. हे जे काय बाकीचे प्रदेशाध्यक्ष म्हणा किंवा वेगवेगळे नेते, ते फक्त कटपुटलीप्रमाणे किंवा गांधी घराण्याने जे ऑर्डर केली ती ती पुढं करण्याची किंवा त्यांच्या म्हणण्याला समर्थन करण्याचीच कृती करावी लागते, बरोबर आहे की नाही? असं म्हणतात की इंदिरा गांधींनी ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एक असेच ते आंध्र प्रदेश इंदिरा गांधी आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर गेले म्हणतात आणि विमानतळावर उतरल्यानंतर त्यांनी <clears throat> ते एका आमदाराकडे बोट करून हे you are future CM म्हणून काय ते सांगितलं की असं म्हणतात ते. आता त्यांचं नाव वगैरे मला माहीत नाही, परंतु ते मुख्यमंत्री झाले, कोणाला माहीत नाही काही नाही, म्हणजे अशी तर परिस्थिती आहे. आता तो विषय बाजूला सोडू, परंतु होळीच्या दिवशी नानांनी जे काय वक्तव्य केलं त्याचा मतितार्थ काय, आणि मला हसू आलं मित्रांनो. आणि एका चॅनलवर, माझ्या मते ABP माझा की कोणतं चॅनल होतं, त्यावर त्यांनी लई ते गणित द्यायला सुरुवात केली. नानांनी जर हे जर झालं तर दोन्ही सगळे जर एकत्र आले, भाजप विरहित भाजप सोडून, तर त्यांचे 145चा आकडा जातो वगैरे वगैरे वगैरे. हे कोणत्या धुंदीत आहे, कोणत्या ह्याच्यात आहे, काही कळत नाही मित्रांनो. म्हणजे नशा करावी एवढी पण का आपली बुद्धी गहाण ठेवावी, आपले विचार, आपली विचार क्षमता नष्ट व्हावी एवढी पण नशा करू नये ना. नानांनी केली असेल तर ठीक आहे, परंतु प्रसार माध्यम आहे किंवा बुद्धिमंत यांनी तर जागृत ठेवायला पाहिजे ना. पण नाही मित्रांनो, भाजपच्या विरुद्ध काही एखादी बातमी आली तर ती कशी मोठी करून दाखवायची किंवा <clears throat> महायुती सरकार कसं डळमळीत आहे, कसं पडू शकतं, कसं ह्या तिन्ही पक्षामध्ये एक वाक्यता नाही आहे, हे जे दाखवण्याचा सातत्याचा प्रयत्न आहे ना, त्यामधून या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. आपल्याला ध्यानात आलं असेल <clears throat> म्हणजे 57 एकनाथ शिंदेचे, 41 का 42 अजितदादांचे, उबाठा सेनेचे 20, आता काँग्रेसचे काय 13 का 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 10. आता विचार करा मित्रांनो, हे सगळं एकाची <coughs> आपण जे काय म्हणतो सगळ्यांचं एक करून ती मोळी बांधायची शक्य आहे का? आता उबाठा सेना आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात का? आता अजितदादा आणि शरद पवार कदाचित एकत्र येऊ शकतात असं म्हणतात आतून की शरद पवार साहेबांनीच अजितदादांना भाजपाच्या सपोर्टने सत्तेस्थानी बसवलं वगैरे वगैरे. तो चर्चा आपण विषय सोडून देतात, तो एक वेगळा मुद्दा आहे. परंतु असं म्हणतात, बरेचसे लोक म्हणतात की अजितदादांनी पवार साहेबांच्या सल्ल्यानुसारच या पक्ष महायुतीमध्ये सामील झालेले आहे वगैरे वगैरे, माहीत नाही, परंतु असं म्हणतात बरेचसे आतून, काय आहे माहीत नाही. परंतु एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकते का? आता ते दोन्ही दोन ध्रुवावर गेलेले, त्यांचे वक्तव्य म्हणा, त्यांचे एकामेकाविषयी असलेले कटुता म्हणा. आता आपण बघितलं असन विधानसभेच्या याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे समोरासमोर आले तर एकमेकाकडे त्यांनी बघितलं सुद्धा नाही. म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नमस्कार केला पण एकनाथ शिंदे सरळ निघून गेले, म्हणजे कटाक्षी सुद्धा टाकला नाही. म्हणजे इतकी त्यांची कटुता भरलेली असताना ते एक येऊ शकते का? आणि जे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून शिंदेमुळे पाय उतार होऊ शकतात, त्या शिंदेंना उद्धव ठाकरे त्यांना CM साठी पाठिंबा देऊ शकतात का? तर शक्यच नाही. असं माझ्यासारखा जो काय तुटपुंज ज्ञान आहे राजकारणाचं तो सुद्धा व्यक्त करू शकतो, बरोबर आहे की नाही? तर जे पंडित आहे ते कसं काय असं बोलू शकतात, मला त्याचंच एक आश्चर्य वाटतं मित्रांनो. राजकीय पंडित आहे नाना पटोले जे बोलले त्याला हे करून कसे कसे गणितं मांडतात त्याचं ते ऐकून मोठं आश्चर्य वाटतं मित्रांनो की खरंच बुद्धिमंत सुद्धा होळीच्या दिवशी भांग पिलेले आहे काय काही कळत नाही. म्हणजे नाना पटोलेंचं एक समजू शकतो आपण, त्यांना काही पण बडबड करायची सवय. आपण बघितलं त्यांच्या वक्तव्यातून त्यांचाच पक्ष, त्यांची सत्ता कशी गेली, अचानक निर्णय घेतल्यानंतर कशा प्रकारे महायुतीचं सगळं व्यवस्थित चालू असताना त्यांनी सभापती पदाचा राजीनामा दिला आणि तिथून खरं महायुतीला गळती लागली, हे सगळ्यांना माहिती आहे. मग असा व्यक्ती जर परत या दोघांना मुख्यमंत्री पदाची ऑफर देत असेल त्यात किती तथ्य आहे हे बुद्धिमंतांना पटायला पाहिजे होतं आणि त्याच्यावर चर्चा घडून आणणाऱ्या चॅनलवाल्यांना कळायला पाहिजे होतं. कसं आहे मित्रांनो, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे की जे नाना पटोले काँग्रेसमध्ये 208 मतांनी जिंकून आले, आज त्यांची तेवढी पॉवर आहे का? जे जे कधी काळी हे होते, काय म्हणतो आपण, प्रदेशाध्यक्ष होते, पण आज त्यांची परिस्थिती काय आहे? त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांचं ऐकतं की नाही हा पण संशोधनाचा विषय, त्यांच्या जिल्ह्यामधील त्यांचे कार्यकर्ते ऐकते की नाही हे पण संशोधनाचा विषय. बाकीचं तर जाऊ द्या, त्यांची गांधी घराण्यातला किंवा पक्षाच्या श्रेष्ठीपर्यंत किती उठबस आहे माहीत नाही, परंतु मला नाही वाटत आता त्यांची तेवढी पावर राहिलेली. कारण जे जे काही बाळासाहेब थोरात पराभूत झालेले, पृथ्वीराज चव्हाण साहेब पराभूत झालेले आणि एकंदरीतच म्हणजे काही काँग्रेसची परिस्थिती आहे, नेतृत्वहीन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आता ते काय हर्षवर्धन सपकाळ झालेलं आहे, पण त्यांचं कर्तृत्व कोण आहे त्यांच्या जिल्ह्यापुरतं कदाचित त्यांना माहीत नसेल, तर पूर्ण महाराष्ट्रभर ते कधी फिरणार आहे, कधी काँग्रेसच्या तळा आपलं संघटनाचं कार्य उभं करणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि सपकाळसुद्धा त्यांच्या मताने निर्णय घेतील का नाही हे पण शंकाच आहे. हे अशा सगळ्या परिस्थिती असताना नानांनी एक होळीच्या दिवशी बुरा मत मानो होली आहे म्हणून म्हटलं आणि त्याच्यावर एवढ्या मोठ्या उहापोह, एवढ्या मोठ्या चर्चा होऊ घातल्या, त्याचं एक आश्चर्य वाटतं मित्रांनो. बघा, तुम्हाला वाटतं का म्हणजे नानांची जी काय थंडाई आहे ती काही कमी झालेली नाही, म्हणून कदाचित त्या थंडाईमध्ये आपले बुद्धिमंत, विचारवंत, प्रसारमाध्यमंसुद्धा वाहून गेलेले आहे आणि त्याच्यावर गणितं मांडायला सुरुवात केलेली आहे. हेच ह्या लोकांना कुठं नेऊन ठेवलेले आहे, प्रसारमाध्यमं लोकांच्या मनातून का उतरलेले, बुद्धिमंत का एका बाजूची, एका पक्षाची, एका बाजूची तळी उचलताना हे करतात आणि ते सुद्धा एक पुरोगामी म्हणा किंवा जे काय आहे परिस्थिती त्यांची, जनतेपासून कशी त्यांची नाल तुटलेली आहे हे आपल्याला दिसतं मित्रांनो. म्हणजे या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. माझ्यासारखा अगदी खेड्यात राहणारा किंवा थोडंफार राजकारणामध्ये अभ्यास करणारा व्यक्ती जर असं बोलू शकतो, तर जे जे पंडित लोक आहे राजकारणामध्ये, त्यांची हयात गेलेली आहे, त्यांची PhD झालेली आहे, ते लोक तर नानांचं वक्तव्य कुठचं कुठं उडून लावू शकतात. परंतु म्हणताना एखादा अजेंडा चालवायचा असेल तर तो कशा प्रकारे चालवला जातो याचं उत्तम उदाहरण हे आहे मित्रांनो. बघा, बरोबर आहे का नाही? म्हणजे नानांनी जी काही फेकमफाक केली त्यावर किती वापर करावा याला पण मर्यादा आहे. तर असं मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.